जीवनात जर यशस्वी व्हायचे असेल तर आपल्याला सर्वश्रेष्ठ असं शिक्षण घेतलं पाहिजे. शिक्षण कशा पद्धतीने घ्यायचं, शिक्षणाच्या ज्ञान गण्या गंगेमध्ये कसं न्हावून निघायचं आणि आपल्याला शिक्षणासाठी अहोरात्र कसं कष्ट करायचं याबद्दल तिचं आपण सर्व जर मेहनत घेतलात, शिक्षणामध्ये चांगल्या पद्धतीने आपण धा ध्यान दिलात आणि शिक्षण घ्यायच्या काळामध्ये उच्च शिक्षित जर झालात तर निश्चित आपल्या जीवनामध्ये कितीही गरिबी असेल, दारिद्र्य असेल, अठरा विश्व दारिद्र्य असेल, आपण कित या सर्व परिस्थितीतून जर बाहेर आपल्याला निघायचं असेल तर शिक्षणाशिवाय पर्याय नाही. जो व्यक्तीला शिक्षण चांगल्या पद्धतीने घेईल तो आपल्या जीवनामध्ये यशाच्या सर्व उच्च शिखरावर निश्चित पोहोचेल आणि आपल्याला दुसरा कोणी या ठिकाणी जाऊन पोहोचू शकत नाही. कुणाच्या पाठीमागे लागल्यावर आपल्या जीवनाची प्रगती होणार नाही आणि आपल्या जीवनाची खरी प्रगती जर करायची असेल तर शिक्षणाशिवाय पर्याय नाही.